थोडंसं वेगळं असं लिहिण्याचा प्रयत्न केला होता
प्लीज.
की मी शब्दांचा वाली होतो पण दुःखाच्या दारी होतो. मी शब्दांचा वाली होतो पण दुःखाच्या दारी होतो.
दुःखाच्या दारी होतो.
कुणी बसवले इतक्यावरती, कुणी बसवले इतक्यावरती, बरा चायला खाली होतो.
<laughs>
हवा उतरली आता माझी, हवा उतरली आता माझी, आधी मी लय भारी होतो.
हा, उतरली आता माझी. क्या बात.
आणि दगड शेवटी घरात आला, दगड शेवटी घरात आला, तोवर समतावादी होतो.
दगड शेवटी घरात आला.
म्हणून दगड शेवटी घरात आला तोवर समतावादी होतो.
<laughs> घरात आला तोवर समतावादी होतो.
म्हणून पचलो नसेल बहुधा, म्हणून पचलो नसेन बहुधा, कडुनिंबाची काडी होतो.
हा, पचलो नसेन बहुधा. क्या बात है.
कोण मला ढग बनवून गेले, कोण मला ढग बनवून गेले, साठलेलं मी तर खळखळ पाणी होतो.
कोण मला ढग बनवून गेले. हा हा हा, क्या बात है.
आणि मौन तिचे यामुळे न कळले, कुणाचंही असू शकतं, म्हणजे आई असू शकते, प्रेयसी असू शकते, परिस्थिती असू शकते.
हो हो हो,
मौन तिचे यामुळे न कळले, मौनाचे कारण मी होतो.
क्या बात, क्या बात, क्या बात.
असं एक वेगळं कधीतरी लिहून बघितलंय,
वा, क्या बात है. हे लिहिलंय काय आहे, कोणासाठी आहे ते प्रेक्षकांनी समजून घ्यावं.
असं कोणासाठी माहीत नाही, लिहिलंय. <laughs>